हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. तर आज आपण बनवतो एकदम सोप्या पद्धतीने मावा केक. हा खायला खूपच छान लागतो. ज्यांना क्रीमचे केक आवडत नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर बघा, इथे आपण मावा केकचं प्रीमिक्स घेतलेला आहे. त्याच्यावर संपूर्ण डिटेल्स दिलेले असतात व 1 kgच्या प्रमाणात, पण आपण हाफ केजीचाच केक बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथे 250 ग्रॅम इतकं प्रीमिक्स घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्याचं वजन आपल्याला टेअर करून घ्यायचं आहे. नंतर 125 किंवा 127 ग्रॅम इतकं ऑइल घ्यायचं आहे. जे आपण घरात खाण्यासाठी यूज करतो तेच ऑइल घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला 85 ते 90 ग्रॅम इतकं दूध घ्यायचं आहे. एकदम नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्यायचं आहे. तुम्ही इथे दुधाच्या ऐवजी पाणीसुद्धा घेऊ शकता. आणि जे प्रमाण सांगितलं आहे तेच प्रमाण तुम्ही इथे घ्या. मला ग्रॅमचं प्रमाण योग्य वाटतं. अशा प्रकारे केलं तर तुमचासुद्धा मावा केक एकदम परफेक्ट होईल. तर इथं आपल्याला बीटरने बघा बॅटर असं एकजीव करायचं आहे. त्याने आपलं बॅटर खूप फ्लफी होतं आणि केकसुद्धा खूप छान प्रकारे फुलतो. तर हे बघा, असं आपलं बॅटर झालं पाहिजे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यात ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी ते बदाम टाकलेत बारीक असे कट करून. नंतर हे बॅटर असं तयार झालं की आपल्याला या टीनमध्ये काढून घ्यायचे. तर चॅनेलला नक्की आपल्या सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अशाच कोणकोणत्या सोप्या पद्धतीने केक बघायला आवडतील तेही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर हा केक काय बनवायला जास्त काही अवघड नाही आहे, खरंच सोपा आहे आणि होतो पण पटकन आणि खायला तर खरंच खूप छान लागतो. नंतर टीन अशा प्रकारे आपल्याला टॅप करायचा आहे. एक मिनिटभर तुम्ही असं टॅप करा. तर बघू शकता एअर पूर्ण बाहेर पडते, असे बबल्स येते छोटे छोटे. तर हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपला केक खूप छान फुगतो. आणि टॅप केल्यानंतरच असे ड्रायफ्रूट्स वरून टाकायचे आहेत. इथे मी पिस्त्याचे आणि बदामचे काप टाकलेत. टॅप करायच्या आधी जर आपण हे ड्रायफ्रूट्स टाकले तर ते खाली बसतील. तर त्याच्यानंतर बघा, इथं मी कढई ठेवली होती 5 मिनटं आधी प्रीहीट करण्यासाठी. तर 35 ते 40 मिनटं लागतात केक बेक होण्यासाठी. तर बघू शकता 40 मिनटानंतर मस्त असा आपला केक बेक झालेला आहे. तर तुम्ही चेक करायचं.
तुम्ही टूथपिक किंवा सुरी अशी जर आपली क्लीन आली तर समजायचा आपला केक बेक झाला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.